नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 16 मार्च ते 19 मार्च या दरम्यानचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रब्बी पीक काढणी, त्याचप्रमाणे वादळी पाऊस आणि गारपीट याबाबतची माहिती व्हिडिओच्या शेवटमध्ये घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, 16 मार्चच्या दरम्यान एक मध्यम स्वरूपाचा WT येणार आहे आणि या WTमुळेच जम्मू काश्मीर, त्याचप्रमाणे उत्तर भारतातील काही भागात वादळी स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 16 मार्च रोजी जम्मू काश्मीर, मनाली, चंदीगड, मंडी, शिमला, त्याचप्रमाणे दिल्ली, पानिपत या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे चंदीगड, आग्रा, कानपूर आणि पुरी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याचा दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रात असलेल्या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे दक्षिण भारतातील कोची आणि कन्नूर या भागातसुद्धा 16 मार्च रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 16 मार्च रोजी महाराष्ट्रातील हवामानाचं सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील जवळपास पाचवी विभागात 16 मार्च रोजी पावसाची जरी शक्यता नसली तरी वातावरण मात्र हे ढगाळी स्वरूपाचे राहणार आहे. कारण बंगालचा समुद्र आणि अरबी समुद्रातील वाऱ्याची दिशा ही महाराष्ट्राकडेच आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात 16 मार्च रोजी वातावरण हे काही अंशी ढगाळी असणार आहे. 16 मार्चला नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 22 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अकोल्यातील न्यूनतम तापमान हे 25 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान हे 40 अंश डिग्रीपर्यंतसुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, 17 मार्च रोजीसुद्धा WTOमुळे जम्मू काश्मीर आणि त्याचप्रमाणे पहाडी भागात हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रातील वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे आणि कमी दाब क्षेत्रामुळे दक्षिण भारतातील कोची, कोलाम, मदुराई, तिरुवनंतवेल्ली आणि कोइंबतूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. 17 मार्च रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळी राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 22 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 24 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोल्यातील न्यूनतम तापमान हे 25 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूरातील न्यूनतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरातील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 18 मार्च रोजी बहुतांश महाराष्ट्रातील बहुतांश पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारतातसुद्धा 18 मार्च रोजी कुठेही पावसाची शक्यता नाही. महाराष्ट्रातील तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 23 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे 23 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान 25 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 23 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 24 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, 19 मार्च रोजी पुन्हा एक हलक्या स्वरूपाचा WT येणार आहे आणि या WTमुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील कोइंबतूर आणि मंगळुरू या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. 19 मार्चच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित असल्याकारणामुळे भुवनेश्वर, कामाख्यानगर, बालसोर आणि ब्रह्मपूर या पूर्व भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 19 मार्च रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे ढगाळी राहणार आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान 21 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 22 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान 24 अंश डिग्री सेल्सिअस, तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 25 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 22 अंश डिग्री सेल्सिअस, तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 25 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, अधिकतम तापमान हे साधारणतः 39 ते 40 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी उन्हापासून आपल्या आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घेण्याची गरज आहे.
16 मार्चपर्यंत बहुतांश शेतकरी बांधवांचा रब्बी हंगामातील गहू आणि चना या पिकाची काढणी झालेली आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांचा हरभरा आणि गहू उशिरा पेरणी झालेली होती त्या शेतकरी बांधवांचा हरभरा आणि गहू काढणीला जर आलेला असेल तर मात्र त्या शेतकरी बांधवांनी 16 ते 20 मार्चच्या दरम्यान आपल्या काढणीस आलेल्या गहू आणि हरभरा या पिकाची काढणी करून घ्यावी. मित्रांनो, जरी या 16 मार्च ते 19 मार्चच्या दरम्यान पावसाची कुठेही शक्यता नसली तरी रब्बी पिकाकरता सल्ला सांगायचा झाल्यास 16 ते 19 मार्चच्या दरम्यान ज्या शेतकरी बांधवांचा रब्बी हंगामातील हरभरा किंवा गहू काढणीला आला असेल त्या शेतकरी बांधवांनी या 4 दिवसात आपला गहू आणि हरभरा या पिकाची काढणी करून घ्यावी. कारण 20 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात 25 तारखेपर्यंत म्हणजे 20 मार्चपासून तर 25 मार्चच्या दरम्यान महाराष्ट्रातील विविध भागात वादळी पाऊस तर काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच शेतकरी बांधवांना ही 4-5 दिवस एक सुवर्ण संधी आहे आपला रब्बी माल जमा करून घेण्याकरता. तेव्हा शेतकरी बांधवांनी 16 मार्च ते 19 मार्चच्या दरम्यान काढण्यास आलेला आपला गहू आणि हरभरा त्याचप्रमाणे इतर रब्बी पिकाची काढणी करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, 20 तारीख आणि ते 25 तारखेच्या दरम्यान कोणत्या भागात पाऊस असेल आणि कोणत्या भागात गारपीट असेल याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमुळे नक्की सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.